नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये द ऋषिकेश आणि जानकी घरून ओवीच्या जे काही शाळेला फी भरायची असते ते पैसे घेऊन येतात आणि सगुणाच्या उपचारासाठी सर्व काही ते पैसे भरून टाकतात. तेव्हा गुलाबदादा सगुणाला सांगतात की हे बघ, ओवीच्या शाळेचे पैसे त्यांनी दादा वहिनींनी तुझ्या उपचारासाठी भरलेत. तेव्हा सगुणा मात्र अगदी डोळे भरून जानकी ऋषिकेशकडे बघत असते. तेव्हा गुलाबदादा पुढे येतात, अगदी डोळ्यामध्ये पाणी असतं. तेव्हा जानकी आणि ऋषिकेश सर्व काही फॉर्मॅलिटीज पूर्ण करतात आणि गुलाबदादांच्या हातामध्ये ते पेपर्स देतात की आता हे बिल पण भरलेले आहे आणि सर्व ही प्रोसिजरसुद्धा पूर्ण झालेली आहे. डॉक्टर लगेच आता सर्जरीसाठी तयारी करतील. तेव्हा गुलाबदादा काळजी करू नका. तेव्हा गुलाबदादा खूप रडत असतात, हात जोडतात आणि लगेच लोटांगण घेऊन ऋषिकेश जानकीच्या पाया पडतात. जानकी ही गुलाबदादांना म्हणते की अहो गुलाबदादा काय करतात हे? ऋषिकेश आणि जानकी गुलाबदादांना हाताला धरून उठवतात. गुलाबदादा हात जोडून रडत म्हणतात की खरंच तुम्ही देव माणूस आहात, तुमचे हे उपकार मी कधी कसे फेडू खरंच मला काही कळत नाही. म्हणून गुलाबदादा खूप रडत असतात. ऋषिकेश अगदी मोठ्या मनाने म्हणतो की गुलाब, अरे वेडा आहेस का तू, उपकाराची कसली भाषा करतो, आम्ही तुझे कोणीच नाही का? अरे अगदी लहान भावासारखा आहे तू मला आणि तू आमच्यासाठी किती काही केलं, मग आमचं काही कर्तव्य नाही का तुझ्यासाठी काही करायला? आणि परत म्हणतो की तुमचे उपकार कसे फेडू म्हणून असे मनात सुद्धा आणू नकोस. तेव्हा ऋषिकेशने अगदी आपल्या मनाचा मोठेपणा करून आपल्या ओवीच्या शाळेची फी आपल्या सगुणाच्या उपचारासाठी भरलेली असते. तेव्हा गुलाबदादांना याचं खूप वाईट वाटतं आणि ते खरंच खूप रडतात. तेव्हा ऋषिकेश अगदी आपल्या हाताने गुलाबदादांचे डोळे पुसतो आणि अरे आता रडायचं नाही, हे रडणं थांबव बरं अगोदर. तेव्हा गुलाबदादांना एक विचार येतो. गुलाबदादा लगेच जानकी वहिनीला विचारतात की वहिनी साहेब, अहो मला एक कळत नाही की तुमच्या घराच्या बाहेर त्या टोपलीमध्ये फटाके कोणी भरून ठेवले असतील? आणि तेवढ्यात जानकीला त्या सर्व क्षणाची आठवण होते. ऐश्वर्या ही त्या म्हातारीचे सोंग घेऊन तेथे आलेली असते आणि जानकीला म्हणले म्हणलेले असते की मुझे और घर में दिवाली लेने जाने जाना है, मैं मेरा ही सामान यहाँ रखू का? तेव्हा जानकीला सुद्धा ते विचार येतात, परंतु जानकी मात्र गुलाबदादांना म्हणते की आपण त्या विषयावर नंतरच बोलूयात, तुम्ही जा अगोदर डॉक्टरांशी बोला आणि डॉक्टरांशी बोलल्यानंतर ते प्रोसिजर तर आता पूर्ण झालेली आहे, लगेच सर्जरीला सुरुवात करतील, जा बरं अगोदर. तेव्हा ऋषिकेश काका हे गुलाबाला हाताला धरून डॉक्टरांकडे घेऊन जातात. तेवढ्यात जानकीच्या मोबाईलवर सौमित्र भाऊजींचा फोन येतो. तर जानकी फोन घेते आणि सौमित्र भाऊजी बोला ना, आज कसा फोन केला असे विचारते. तेव्हा सौमित्र म्हणतो की अगं वहिनी, अगं सहज विचारण्यासाठी मी फोन केला होता, कारण तेथे सर्व ठीक तर आहे ना? तेव्हा जानकी म्हणते की हो, आम्ही सर्वजण ठीक आहोत, परंतु काय झालं की तुम्ही असे अचानक फोन करून का असे विचारतात, नक्की काय झाले? तेव्हा सौमित्र विचारतो की दादा घरी नाही का? तेव्हा जानकी म्हणते की नाही, ते डॉक्टरांशी बोलायला गेले. तेव्हा मात्र सौमित्राला आणखीन तो घाबरतो आणि डॉक्टरांशी आणि का काय झालं असे तो जानकीला विचारत असतो. वहिनी, ओवीला काही झाले का? प्लीज मला वहिनी सर्व काही खरं खरं सांग.
तेव्हा जानकी म्हणते की नाही सौमित्र भाऊजी, आम्ही सर्वजण ठीक आहोत. आणि ॲक्च्युली घरी जेव्हा दिवाळीच्या वेळीस दिवाळी मागण्यासाठी एक म्हातारी बाई आली होती, तिला सर्व प्रकार जानकी ही ऋषिकेशला सांगते. म्हणजे ती टोपली घेऊन तेथे आली आणि त्या टोपलीत तिने फटाके आणले होते. मग सगुणा आणि गुलाबदादा आले, हे सर्व काही ती सौमित्राला व्यवस्थित सांगत असते. गुलाबदादा आणि ह्या सगुणा पहिल्यांदा आल्यामुळे मी त्यांच्या स्वागताची तयारी करत होते आणि ती घाईने आतमध्ये गेलेली असते औषणाचे ताट घेऊन येण्यासाठी आणि तेवढ्यात हे सर्व काही झाले असे जानकी सर्व सौमित्राला सांगते. आणि त्यात सगुणा कशी होरपळली त्या फटाक्यांचा बार होऊन हे सर्व काही जानकी सांगते. आणि सगुणालाच घेऊन आम्ही हॉस्पिटलला आलेलो आहोत आणि सगुणाची आता सर्जरी सुद्धा सुरू होणार आहे असे ती सर्व सौमित्राला सांगते. तेव्हा सौमित्राला हे ऐकून मात्र धक्का बसतो. तेव्हा मात्र जानकी ही त्याच विषयाशी डॉक्टरांशी ऋषिकेश बोलायला गेले हे सुद्धा सौमित्राला सांगते. तेव्हा सौमित्र हे ऐकून म्हणतो की खरंच अरे देवा, कोण असेल ही म्हातारी बाई आणि तिने हे सर्व का केले असेल, तिने फ-, फराळाच्या बॉक्समध्ये फटाके का ठेवले असते. तेव्हा जानकी म्हणते की खरंच सौमित्र भाऊजी माहिती नाही. तर सौमित्र म्हणतो की बरं झालं नशीब तुम्ही सर्वजण ते म्हणजे तिघेजण सुखरूप आहात, परंतु वहिनी मला हॉस्पिटल कोणते आहे ते सांग, मी लगेच तिकडे येतो. तेव्हा जानकी म्हणते की नाही सौमित्र भाऊजी, आम्ही सर्वजण येथे आहोत, तुम्ही काळजी करू नका आणि एक गोष्ट घरी मात्र तुम-, तुम्ही कोणाला सांगू नका ना, सर्वांना टेन्शन येईल. तेव्हा लगेच सौमित्र जानकीचे ते मन भरून शब्द ऐकून म्हणतो की वहिनी अगं येथे तू अजून सुद्धा घरच्यांच्या काळजीचं टेन्शन घेते, त्यांच्या काळजीचा विचार करते, त्यांना सुद्धा तुझ्याबद्दल असे वाटले असते तर खरंच किती बरं झालं असतं. तेव्हा जानकी म्हणते की सौमित्र भाऊजी, तेव्हा सौमित्र म्हणतो की ठीक आहे अगं मी नाही बोलत, तुम्ही सर्वांनी काळजी घ्या आणि जे काही असेल ते मला लगेच कळवत राहा. तेव्हा जानकी म्हणते की हो सौमित्र भाऊजी, मी तुम्हाला नक्की कळवत राहील, डोंट वरी. तेव्हा लगेच बाय करून सौमित्र फोन ठेवतो. तेव्हा सौमित्र विचार करतो की ही बाई म्हातारी कोण असेल नक्की. तेव्हा मात्र अवंतिकाचे शब्द जे काही बोललेले असते ते त्याला आठवतात, कारण जेव्हा ऐश्वर्या घरात आली तर तिच्या केसांना मात्र काहीतरी पांढरं असं पुसकट काहीतरी लागलेलं होतं, चिकट असं पदार्थ. तेव्हा सौमित्राला नक्की त्या ऐश्वर्यानेच हे सर्व केलेले आहे याचा पूर्णपूर शंका येते. अवंतिका म्हणते की अरे तिच्या केसांना जे काही पेंट लागलेले होते तिने सांगितले की पेंट लागितले, डेफिनेटली ते पेंट नव्हते. तेव्हा सौमित्राची पुरेपूर खात्री पडते आणि तो विचार करतो की म्हणजे अवंतिकाचा जो काही संशय होता तो अगदी खरा होता. फटाके पेटवणारी दुसरी तिसरी बाई ती म्हातारी कोणी नसून ऐश्वर्या होती हे सौमित्राला पुरेपूर असं त्याला खात्री पडते आणि त्याला पटते सुद्धा. त्यानंतर सकाळी सकाळी ऐश्वर्या ही आजी आणि सुमित्रा या दोघींना चहा देते. तर आजी ही काय ऐश्वर्याचं गुणगुण गाण्यामध्येच मस्त असते. तेव्हा मात्र लगेच आजी म्हणते की सुमित्रा पग, अगं माझ्या गुंडीने चहा सुद्धा आपल्याला करून दिला, आणि तू तिला वीस पंचवीस पोळ्या सुद्धा करायला सांगितल्या होत्या, तरी सुद्धा त्या सर्व करून तिने आपल्याला चहा दिला. सारंग सुद्धा तेथेच असतो. तेव्हा सुमित्रा म्हणते की अगं सर्व त्या एकटीने नाही केलं, मी आणि अवंतिका मिळून सुद्धा खूप काही पदार्थ केले आणि गुलाब कसला तो फुल बकुलीचं फुल झालाय नुसता असे आजी म्हणते. आणि अजून दोन दिवस झाले तरी सुद्धा त्याचा पत्ता नाही. आणि तेवढ्यात अवंतिका आणि सौमित्र बाहेर येतात. तेव्हा सारंग म्हणतो की नाहीतर काय, आला सुद्धा नाही आणि त्याने कळवलं सुद्धा नाही. आजी म्हणते की बायकोशी गुलुगुलू गप्पा मारत बसला असेल. सौमित्र आणि अवंतिका हे सर्व ऐकतात. आजी म्हणते की फराळ हादडत असेल. तेव्हा सौमित्र लगेच म्हणतो की वा आजी वा, अगं काय झालं हे जाणून घेण्यापेक्षा, आणि लगेच नाव ठेवून मोकळी होते. तेव्हा लगेच सारंग म्हणतो की दादा अरे तू आजीला कशाला नाव ठेवतोस, तुला माहिती आहे का काय झाले, गुलाब आलेला नाही आणि सर्व काही काम ह्या ऐश्वर्यावर पडलं. आणि परत थोडंसं थांबून म्हणतो की आईवर सुद्धा जास्त काम पडलं आणि ते सर्व जाऊन दे, त्याला जर यायचे नव्हते मग त्याने अगोदर कळवायला हवं होतं. तेव्हा आजी म्हणते की हो ना, कळवायला पाहिजे होतं. तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो की हो हो बरोबर आहे तुमचं, परंतु संकट मात्र सांगून येत नाहीत. संकट म्हटल्यानंतर ऐश्वर्याची मात्र अगदी पळताभुई होते. तेव्हा सुमित्रा विचारते की संकट कसलं संकट, तर अवंतिका म्हणते की आई सगुना गुलाबदादांची बायको, तिला खूप भाजलं आई. तेव्हा सुमित्रा म्हणते की अगो काय सांगतेस. तेव्हा सारंग म्हणतो की बापरे. तर सौमित्र म्हणतो की हो हो. तेव्हा सौमित्र पुढे सांगतो की फटाक्यांच्या त्या जाळामध्ये ती भाजली आणि ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी तिला हॉस्पिटलला घेऊन गेलेत. ऐश्वर्याचं मात्र अगदी घाबरते, कारण आता येथे तर सर्वांना माहिती झाले की तिकडे ती सगुना भाजली म्हणून. तेव्हा सारंग विचारतो की अरे पण हे सर्व झालेच कसे आणि ती इतकी फटाके फोडण्यासाठी गेली तरी कुठे होती. तेव्हा लगेच सौमित्र पुढे म्हणतो की ती आपल्या जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांना भेटायला त्यांच्या घरी गेले होते आणि तेथून गुलाब नेहमीसारखा आपल्या घरी येणार होता, परंतु तेथे मिठाईच्या बॉक्समध्ये कोणीतरी फटाके ठेवले होते. सगुना मिठाई म्हणून तो बॉक्स उचकायला गेली आणि आता अचानक त्यातून ते फटाके फुटायला सुरुवात झाली. तेव्हा मात्र ऐश्वर्या अगदी कान देऊन हे सर्व ऐकत असते, कारण ही सर्व तिचीच करामत आहे हे तर तिला सर्व माहिती असते. तेव्हा सौमित्र पुढे सांगतो की फटाके फुटल्यानंतर तिच्या साडीने सुद्धा त्यात पेट घेतला आणि ती खूप काही अशी प्रमाणात भाजली. हे ऐकून मात्र सुमित्रा, सारंग आणि आजी यांना तर धक्का बसतो. आजीचा चहा घेता घेता घोटच मागे येतो. सुमित्रा म्हणते की बापरे. सुमित्रा म्हणते की फराळाच्या बॉक्समध्ये फटाके, तर आजीचं तोंड पूर्णपणे चहा पिता पिता भाजते, परंतु ती आपलं तोंड दाबून बसलेली असते. सुमित्रा म्हणते की अगं इतकं वाईट कोण वागतं ग. तेव्हा अवंतिका मात्र ऐश्वर्याकडे बघत म्हणते की आई अहो वागतात असे काही जे वाईट माणसं असतात ते, कारण त्यांना दुसऱ्याचा आनंद बघून खूप असा जळफळाट होतो. आणि असो ज्याने कोणी हे सर्व केले असेल ना आई, त्यांचं कधीही भलं नाही होणार असे ऐश्वर्याकडे बघून ती मस्त तोऱ्यात म्हणते. ऐश्वर्याचं मात्र हे सर्व ऐकून तिला अवंतिकाचा खूप राग येतो. रागाने अवंतिकाकडे बघत असते. तेव्हा सुमित्रा म्हणते की मला काय वाटतं की आपण लगेच आत्ताच्या आत्ता गुलाबला भेटायला हवं मग अवंतिका आणि सौमित्र तुम्ही माझ्यासोबत येतान का असे जेव्हा विचारते तर लगेच ऐश्वर्या पुढे येते आणि ऐश्वर्या म्हणते की आई मी येते तुमच्यासोबत, चला आपण दोघी जाऊयात. तर लगेच अवंतिका म्हणते की हो ना, अगं तू तर जाशीलच ना, कारण तुझा स्पेशल बॉन्ड होता सगुणाबरोबर. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो आहे ना, कारण त्या बिचाऱ्या सगुणाला मी अनेक वेळा मदत सुद्धा केली. आणि काय आहे की अवंतिका आईंना कधीही बाहेर जेव्हा जायचं असतं तेव्हा त्या फक्त मला घेऊन जातात आणि तसाही तुला उन्हाचा खूप त्रास होतो, डोकं तुझं दुखतं. तर अवंतिकाला खूप ऐश्वर्याचा राग येतो. तर लगेच ऐश्वर्या सुमित्राला म्हणते की चला आई आपण निघूया. तर सुमित्रा लगेच म्हणते की हो हो चल. आणि आजीला आणि अवंतिका आणि सौमित्राला म्हणते की चला आता आम्ही येतो असे सौमित्रा जेव्हा म्हणते तेव्हा आजी म्हणते की हो हो अगं तू तुझ्या चहाची काळजी करू नको, मी घेऊन टाकते. तेव्हा अवंतिका आणि सौमित्र एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर इकडे हॉस्पिटलला सगुणाची ती अवस्था बघून जानकीच्या डोळ्यात चटकन पाणी येतं. तेव्हा मात्र गुलाबदादा हे खाली बसलेले असतात आणि अगदी रडत रडत तोंडसुद्धा जोडून घेत असतात की काय करू, कशी ही सगुणाची अवस्था, काय करू आता मी. तेव्हा गुलाबदादांकडे ऋषिकेश येतो. गुलाबदादांना हाताला धरून तो उठवतो. तेव्हा गुलाबदादा अगदी ऋषिकेशला मिठी मारतो आणि खूप रडत असतो की दादा काय करू आता, माझी सगुणा, माझी सगुणा. तेव्हा जानकी सुद्धा गुलाबदादांना समजवायला येते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की गुलाब शांत हो, शांत हो म्हणून ते गुलाबदादांना समजवतात आणि तेवढ्या डॉक्टर बाहेर येतात. तेव्हा डॉक्टर त्या सर्वांना म्हणतात की एक्सक्यूज मी. तेव्हा गुलाब आणि ऋषिकेश जानकी डॉक्टरांजवळ धावत येतात. गुलाबदादा विचारतात की डॉक्टर काय झालं, कशी आहे आता सगुणाची तब्येत? माझी सगुणा बरी आहे ना? जखमेला काही दिवस पट्टी राहील, त्यामुळे जास्त हालचाल करणार त्यांना चालायची नाही. डॉक्टर त्यांना त्यांची काळजी घ्यायला सांगतात. त्या आता बऱ्या होतील आणि आजच्या दिवस आपण त्यांना उपचार चालू ठेवू आणि उद्या जर बरं वाटलं तर आपण त्यांना डिस्चार्ज सुद्धा देऊ. तेव्हा लगेच गुलाबदादा डॉक्टरांच्या पाया पडतात, तुमचे खरंच खूप उपकार झाले. तेव्हा डॉक्टर म्हणतात की नाही, आणि गुलाबदादांना अगदी मोठ्या मानाने ते धरून उभे करतात आणि नाही तो माझा जॉब आहे असे म्हणतात. तेव्हा जानकी म्हणते की नाही डॉक्टर खरंच तुमचे खूप उपकार झाले, आम्ही पेशंटला भेटू शकतो का असे जानकी विचारते. तर लगे डॉक्टर म्हणतात तुम्ही त्यांना भेटू शकतात, परंतु सर्वजण एकत्र नका, एक एक करून तुम्ही त्यांना भेटा. तेव्हा जानकी म्हणते की गुलाबदादा तुम्ही अगोदर जा, तुम्ही सगुणाला भेटा. तेव्हा गुलाबदादा आपले डोळे पुसतात आणि घाईने आपल्या सगुणाला भेटायला आत जातात. तेव्हा जानकी खुश होऊन म्हणते की ऋषिकेश खरंच देवी आईचीच कृपा आपल्या सगुणाच्या जीवावर नाही भेटलो. तेव्हा ऋषिकेश विचार करत असतो, सगुणाच्या जीवावर कोण उठलं असेल असे तो जानकीला विचारतो. आपल्या घराच्या बाहेर तो फटाक्यांचा बॉक्स कोणी ठेवला असेल? तेव्हा जानकी म्हणते की मला नाही माहिती हो, पण एक बाई होती आणि ती साफसफाई करायला आली होती आणि तिच्या त्या टोपलीमध्ये मी एक बॉक्स बघितला होता. तेव्हा ऋषिकेशच्या एक खूप मोठा पॉइंट लक्षात येतो. तो जानकीला म्हणतो की जानकी अगं आपल्याकडे तर साफसफाई करण्यासाठी एक माणूस येत असतो, मग आज अचानक एक बाई कशी आली? तेव्हा जानकी त्या बाईबद्दल विचार करत असते आणि ऋषिकेशला म्हणते की त्या बाईचा चेहरा सुद्धा मला नीट आठवत नाही, कारण पदराने तिने आपला चेहरा का झाकून घेतला असेल, पूर्णपणे झाकलेला होता.
परंतु तिच्या बॉडी लँग्वेजवरून कळत होतं की ती म्हातारी आहे म्हणून. आणि ऋषिकेश खरंच काहीतरी नक्की आहे. सौमित्र भाऊजींचा सुद्धा कॉल आला होता, मी तुम्हाला सांगण्यासाठी विसरले. आणि ते तर आपली चौकशी करत होते, विचारपूस करत होते, म्हणजे नक्की काहीतरी त्यांना सुद्धा त्यांच्या मनात संशय आहे म्हणूनच ते असे विचारत असतील. तेव्हा ऋषिकेशला संशय पूर्णपणे खरा असतो. तो म्हणतो की अगं आपल्या घरात आणि आपल्या आयुष्यात स्फोट करणारी एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे ती ऐश्वर्या, तिनेच हे सर्व केलेले असणार. तेव्हा जानकी म्हणते की नाही हो, परंतु ऐश्वर्या कशी असणार, ती बाई अशी वयस्कर होती, म्हातारी असल्यासारखी. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की जानकी अगं तूच म्हणत होती ना त्या बाईने तोंड झाकले होते म्हणून, मग काय माहिती की ती म्हातारी होतीच की अजून दुसरी कोणी. आणि हे बघ ती ऐश्वर्या नसेल ना, माझी पूर्णपणे खात्री आहे त्या बाईला सुद्धा ऐश्वर्यानेच पाठवलेले असणार. जानकी तू विचार कर, अगं गुलाब आणि सगुणा आपल्याकडे अचानक आले होते, मग या सर्वावरून एक अर्थ अर्थ स्पष्ट होतो. हा जो काही प्लॅन कोणी केला होता ते सर्व आपल्यासाठी केले होते, आपल्या जीवाला संकट पोहोचवण्यासाठी. तेव्हा ते ऐकून लगेच जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते की काय ऋषिकेश आपल्यासाठी? तर ऋषिकेश म्हणतो की हो जानकी आपल्यासाठी. जानकी त्या धक्क्याने खाली बसते, म्हणजे अहो सगुणाच्या जागी जर आपली ओवी असती तर. तर जानकी तोंडालाच हात लावते की खरंच काय झाले असते. ऋषिकेश म्हणतो की जानकी हे जर खरंच त्या ऐश्वर्याने केलं असलं तर मी तिला सोडणार नाही म्हणून ऋषिकेशला भयंकर चीड येते आणि खूप राग सुद्धा येतो. तेव्हा गुलाबदादा हे सगुणाला भेटून बाहेर येतात, रडतच असतात. तर जानकी ऋषिकेश विचारतात की गुलाबदादा सगुणा आता कशी आहे? तेव्हा गुलाबदादा सांगतात की ती आता बरी आहे. तेव्हा जानकी आणि ऋषिकेशला थोडंसं बरं वाटतं. आणि तेवढ्यात मात्र सुमित्रा आणि ऐश्वर्या हॉस्पिटलमध्ये येतात. तर सुमित्रा लांबूनच गुलाबला आवाज देते, तर गुलाबदादा धावतच आईसाहेब म्हणून धावत जातात. जानकी आणि ऋषिकेश ही सुमित्राकडे बघत असतात, परंतु जानकी पाहते परंतु ऋषिकेश मात्र तोंड ओळून सुद्धा बघत नाही. गुलाबदादा हे सुमित्रा जवळ येतात, पाया पडतात. तर सुमित्रा विचारते की अरे गुलाब, सगुणाला इतकं भाजलं, एवढं सर्व झाले आणि तुला एक फोन करून सुद्धा कळवता नाही आलं का रे? तेव्हा गुलाबदादा हा रडतच हात जोडता की माफ करा आई साहेब, अहो गडबडीत सर्व काही हे सांगायचं राहूनच गेले. तेव्हा सुमित्रा विचारते की बरं मग आता कशी आहे ती सगुणा? तर गुलाबदादा म्हणतात की हो आता ती बरी आहे. त्यामध्ये म्हणजे सगुणाला बरी होण्यामध्ये दादासाहेब आणि वहिनी सा साहेब यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे, कारण त्यांच्यामुळेच माझी सगुणा आज वाचली. तेव्हा जानकी ही सुमित्राकडे बघत असते आणि ऐश्वर्या मात्र रागाने त्या दोघांकडे पाहत असते. त्यांनी पन्नास हजार रुपये वेळेवर आणून दिले म्हणून माझी सगुणा वाचली. तेव्हा जानकी ही सर्व पाहत असते, परंतु ऋषिकेश मात्र ढोकून सुद्धा बघत नाही. तेव्हा ऐश्वर्या लगेच जानकीकडे बघत म्हणते की गुलाबदादा अहो अशा वेळी आम्हाला फोन करायचा होता, परक्या लोकांकडून कशाला पैसे घ्यायचे. तेव्हा ऋषिकेशला इतका राग येतो आणि तो रागाने ऐश्वर्यावर धावून जाणार असतो. तेव्हा जानकी त्याला अडवते, धरते. सुमित्राला सुद्धा ऐश्वर्याचा राग येतो. सुमित्रा म्हणते की ऐश्वर्या अगं आपण हॉस्पिटलला आहे, जरा याचे भान ठेव. त्यावर सुमित्रा ही गुलाबदादांना म्हणते की मला सुम सगुणाला भेटता येईल ना? तर गुलाबदादा म्हणतात की हो हो आई साहेब चला ना माझ्यासोबत. आणि तेवढ्यात मात्र सुमित्रा ही गुलाबदादा आतमध्ये जायला निघतात, परंतु जे काही एक वॉर्ड बॉय असतो तर तो एक सिलेंडरची टाकी घेऊन आतमध्ये जात असतो आणि तेवढ्यात सुमित्राला त्याचा धक्का लागतो. सुमित्राच्या पायावर तो सिलेंडर पडणार तोच लगेच ऋषिकेश आपल्या हाताने तो सिलेंडर झेलतो आणि सुमित्रासुद्धा आपला हात पुढे करते. तेव्हा ऋषिकेश आणि सुमित्राचा हात एकमेकांच्या हातावर पडतो. तेव्हा जानकीला हे सर्व बघून खूप आनंद होतो. तेव्हा सुमित्रा आणि ऋषिकेश एकमेकाकडे पाहत असतात आणि तेवढ्यात ऋषिकेश हा बाहेर निघून जातो. तेव्हा सुमित्रा जानकीकडे पाहतात. जानकी ही सुमित्रा जवळ येते, परंतु सुमित्रा मात्र रागाने ही जानकीकडे बघत आत निघून जाते. जानकीला मात्र वाईट वाटतं. तेव्हा ऐश्वर्या मात्र हसत असते, परंतु जानकी तिच्याकडे रागाने पाहत असते. तेव्हा मात्र लगेच सुमित्रा इकडे आतमध्ये येते आणि जानकी ही रागाने ऐश्वर्या समोरून बाहेरून निघून जाते. तर सगुणाला तिचा खूप असं प्रायश्चित्त होत असतं. ती सुमित्राला सांगायचा प्रयत्न करते की खरंच माझ्यासाठी देवमाणसासारखे धावून आले जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा, मी खरंच खूप चुकीचे असे वागले. तेव्हा सुमित्रा म्हणते की अगं काय बोलतेस, काय असं चुकीचं वागली तू. सुमित्रा तिच्या बोलण्याचा विचार करत असते तर सगुणा सांगत असते की मी चुकीच्या माणसावर विश्वास ठेवला आणि चांगल्या माणसांचा छळ केला. तर सुमित्रा विचारते की अगं कोण चुकीची माणसं. तेव्हा लगेच सगुणा ही तिच्या त्या तिला बोलता येत नसतं, तोंडाला ऑक्सिजन लावलेला असतो आणि सगुणा म्हणत असते की अहो त्याच ऐश्वर्या मॅडम, परंतु तिचं बोलणं व्यवस्थित येत नसल्यामुळे काही समजत नाही. तर लगेच तेवढ्यात ऐश्वर्या आत येते. ऐश्वर्या म्हणते की सगुणा, ऐश्वर्या म्हणते की बापरे अगं सगुणा किती लागलीस तुला, किती भाजलीस तू आणि इतकं का बोलतेस, डॉक्टरनी तुला आराम करायला सांगितला ना आणि तू शांत राहा. आणि आईंना म्हणते की आई अहो तुम्ही बाहेर जाऊन बसा, नाहीतर हिने तुमच्याशी गप्पा जर मारल्या तर हिला त्रास होईल, मी आहे हिच्या सोबत, तुम्ही जा बाहेर. तर सुमित्रा म्हणते की ठीक आहे आणि सुमित्रा लगेच बाहेर निघून जात जाताना सगुणाला म्हणते की मी आहे बाहेर सगुणा. तेव्हा मात्र ऐश्वर्या ही सगुणाच्या चेहऱ्याला ती चावी लावते आणि बघ ना अगं बोलता बोलता तू तर खूप बोलायला लागली आणि स्मार्ट निघालीस आणि काय ग आईंना माझं नाव सांगायला निघाली होतीस का, असा विचार जरी केलास तर ही तुझी उरलेली स्किन आहे ना ती सुद्धा ठेवणार नाही, अख्खी सोलून काढेल तुला, कळलं का, आणि उरलेल्या थोबडाला तुझ्या पट्ट्या बांधेल आणि जिवंत तुला पुरेल, कळलं का, असे धमकावते आणि परत हसायला सुरुवात सुरुवात करते आणि टाळ्या वाजवते. अगं जोक मारला तू, टाळी दे, लायकीत राहायचं. आणि पुन्हा म्हणते की काळजी घे. तेव्हा सगुणा खूप घाबरते आणि खूप रडत असते. तेव्हा सुमित्रा बाहेर हॉस्पिटलच्या येते, परंतु जेव्हा मात्र ती पाय ठेवणार तो तिचा पाय घसरून ती पडणार तोच लगेच जानकी तिचा हात धरते आणि आई तुम्ही ठीक तर आहात ना असे विचार आणि हातातला हात बघून जानकी म्हणते की आई जसा नकळत हात हातात आला तसा हक्काने येऊन द्या, आम्ही आहोत तुमच्या आधारासाठी आणि तो पण कायम. तेव्हा लगेच सुमित्रा फक्त रागाने बघत असते आणि जानकीच्या हातातील हात काढून घेते. तेव्हा मात्र जानकीला खूप वाईट वाटतं आणि जानकी सुमित्रा आईकडे एकटक अशी मन भरून बघत असते. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऐश्वर्या घरी येते तर सुमित्रा आणि अवंतिकाला पुरेपूर संशय आलेला असतो. डायरेक्ट ते ऐश्वर्याला म्हणतात की आता तुझा खेळ खल्लास, तुला आता आम्ही लवकरच संपवणार आहोत. तेव्हा ऐश्वर्या विचारते की कोण संपवणार आहे मला. सौमित्र म्हणतो की मी, आणि ते सुद्धा पुराव्यासकट, आणि हा तुझा शेवटचा खेळ असेल.
तेव्हा मात्र आता ऐश्वर्या पूर्णपणे सौमित्र आणि अवंतिका यांच्यावर भडकते आणि जे काही तिने तो म्हणजे ब्लॅक बोर्ड बनवलेला असतो त्याच्यावर जी नावं टाकलेली असतात तर ते सौमित्र आणि अवंतिका त्यात जे नाव असते तर तुमचा आता तोंड आणि हा काही जो काही जोर आहे आणि एकीत बळ आहे ना, तर आता मग बघत राहा, तर ते बळच मोडेल आता मी. तेव्हा मात्र सौमित्र हा आपल्या रूममध्ये असतो आणि काहीतरी कागदपत्र त्याच्या हातात असतात. तर तो म्हणतो की अवंतिका, मात्र ही माहे मागून ऐश्वर्या आलेली असते. तो विचारत असतो की अवंतिका मला एक गोष्ट सांग की ह्या केसमध्ये, आणि जेव्हा मागे वळून पाहतो तर तेव्हा ती ऐश्वर्या असते आणि सौमित्राला ऐश्वर्याकडे बघून खूप राग येतो. ऐश्वर्या एकटक सौमित्राकडे बघत असते. त्यानंतर शाळेमध्ये ओवीची फी भरायची असते, परंतु आता मात्र पैसेही थोडेसे शिल्लक असतात. तर ते प्रिन्सिपल मॅडमच्या हातामध्ये जानकी देते आणि मॅडम काहीतरी करा, आता फक्त आमच्याकडे इतकेच पैसे शिल्लक आहेत. तेव्हा मात्र प्रिन्सिपल मॅडम म्हणतात की इतकेचे पैसे मग काही होऊ शकत नाही आणि आम्ही सुद्धा काही करू शकत नाही. तर ओवी काहीतरी खूप रडत असते की आई अगं आता काय करायचं. तेव्हा मात्र आता द जानकी आणि ओवी घरी येतात. तर जानकी देवघर पुसत असते आणि देवा असा काहीतरी चमत्कार मात्र घडून दे म्हणून आता जानकी ही ते देवघर अगदी कापडाने पुसत असते. परंतु जेथे जो कप्पा नानांनी त्यात जे काही ठेवलेलं असतं तर त्या कप्प्यामध्ये जानकीचं ते फ फ जे काही कापड आहे तर ते त्यात गुंततं आणि गुंतल्यानंतर आता जानकी ते उघडणार असते आणि आता एक खूप मोठा असा चमत्कार होणार असतो, कारण नानांचं जे काही हे मृत्यूपत्र आणि नानांनी जे काही त्यात तो खजिना ठेवलेला आहे तो सर्व आपल्या आता जानकीला मिळणार असतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.